साहेब जय महाराष्ट्र. धीरज खोळसकर बोलतो, युवा सेना जिल्हा प्रमुख, अमरावती.
बोला बोला बोला.
हा साहेब, तुम्ही मला 1 वाजता आज फोन करायला सांगितला होता.
ते याला आपण त्याला बोलवलं होतं ना, कुठला आहे तो, कुठला आहे तो प्रकरण?
साहेब, अमरावती जिल्ह्यामधील वरुड नगर.
अमरावती जिल्ह्याचं त्या आपण अधिकाऱ्यांना बोलवलं होतं. कोणतरी आलं होतं पंतप्रधान आवास योजनेतून वरती कोणतरी अधिकारी बोलवलं होता.
जय महाराष्ट्र.
आजचं काय म्हणणं होतं तुझं?
माझं असं म्हणणं होतं साहेब की आपण जे आवास योजनेचे जे हप्ते लटकलेले आहेत त्यांचे कोण?
एक एक मिनिट, ते आमचे अधिकारी आहेत त्यांच्याजवळ बोल.
हो. हो हो हो.
हा नमस्कार, बोला.
हा नमस्कार साहेब, मी धीरज खोळसकर बोलतो, युवा सेना जिल्हा प्रमुख.
बरं, बोला.
हा साहेब, आमच्या वरुड नगर परिषद अंतर्गत घर प्रधानमंत्री आवास योजनेचे आमचे काहीतरी कामं चालू आहेत.
बरोबर.
तर त्यामधील काय झालं साहेब, गेल्या 2 वर्षापासून अजूनपर्यंत आमचे पैसे आलेले नाही आहे.
अच्छा.
हां, तर मी तुम्हाला सविस्तर माहिती देऊन राहिलो साहेब आणखी मी.
मी तुम्हाला सांगतो. नाही नाही, आहे माझ्याकडे माहिती, मी माहितीच घेऊन आलो आणि मी तुम्हाला आता माहिती देतोय की टोटल 4 DPR मंजूर आहे वरुड म्युन्सिपल काउन्सिलमध्ये.
हां. हां, सांगा साहेब. हो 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 हो.
त्याच्यापैकी 494ला स्टेटचा 1 लाखाप्रमाणे पूर्ण 494 लक्ष दिलेलं आहे.
हो हो हो.
आणि त्याच DPRला सेंट्रलचा 60,000 प्रमाणे 296.40 लक्ष दिलेलं आहे.
अच्छा अच्छा.
हां, दुसरा DPR 117चा, त्याला 93.60 लक्ष दिलेलं आहे स्टेटचा आणि सेंट्रलचा 70.20 लक्ष दिलेलं आहे.
हो साहेब. अच्छा अच्छा. हां. अच्छा अच्छा.
आणि तिसरा DPR 128चा, त्याला स्टेटचं 51.20 लक्ष दिलेलं आहे आणि सेंट्रलचं 76.80 लक्ष दिलेलं आहे.
हो हो हो. हो. अच्छा अच्छा.
आणि चौथा DPR आहे 151 घरांचा,
हो हो हो.
त्याला 60.40 लक्ष स्टेटचं फंड दिलेलं आहे आम्ही आणि सेंट्रलचं 90.60.
अच्छा अच्छा.
आता जे तुमचे जे 3 DPR आहे 117, 128 आणि 151, याचं जे पेमेंट आहे 23 लाख, 70 लाख आणि 90 लाख, ते प्रोसेसमध्ये आहे.
अच्छा अच्छा. हो हो हो. हां.
ते आमच्या FC कडे आहे. आता सेंट्रलचं जे नवीन पॉलिसी आली आहे ना, SN अकाउंट, म्हणजे सिंगल नोडल एजन्सी अकाउंट, तर कसं आहे, अजूनही तुमच्या वरुड नगर परिषदमध्ये आम्ही जेवढा फंड दिला आहे ना तेवढा अजून खर्च नाही झाला त्यांचा.
अच्छा. हां हां. हां हां. हां हां हां. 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 अच्छा अच्छा.
म्हणून त्यांना सांगण्यात आलं आहे की तुम्ही वापस पाठवा, आपली लिमिट सेट करा. आता आधी कसं होतं की नगर परिषदेकडे पैसे जमा राहत होते, आता नगर परिषदेकडे पैसे जमा नाही राहणार, ते डायरेक्ट स्टेटच्या अकाउंटमध्ये राहतील आणि जसं लाभार्थ्याचं पेमेंट होईल डायरेक्ट स्टेटवरनं नगर परिषदेच्या अकाउंट त्यांच्या अकाउंटमध्ये एंट्री येऊन डायरेक्ट लाभार्थ्याच्या अकाउंटमध्ये पैसे जातील ते.
अच्छा. हां हां. हां हां. हो हो. अच्छा अच्छा.
हे आता नवीन सिस्टम यांनी सुरू केलेलं आहे, म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंटने.
अच्छा अच्छा. अच्छा अच्छा. अच्छा अच्छा अच्छा.
तर हां, तुमचे जे CLTC engineer म्हणून तिकडे आहे त्यांना पेमेंट आपल्या मार्फतच निघतं, तर त्यांना पण विचारलं तरी पूर्ण माहिती मिळेल.
हां. हो हो हो. हो, आणि साहेब, जो पहिला DPR आपला 494चा आहे, तर त्यामध्ये 2.5 लक्ष रुपयापैकी आपल्याला
या व्यतिरिक्त बोला ना. हां हां, 1,60,000 मिळाले.
1,60,000 रुपये मिळाले. 90 लाख रुपये आपल्याला त्यामधून, 90,000 रुपये आपल्याला प्रति लाभार्थी घ्यायचे आहे.
बरं, हां, 90,000 प्रति प्रति घरकुल बाकी आहे. ते अजून जास्त आहे सेंट्रलचे.
हो हो हो.
सेंट्रलचा जो काही फंड असतो ना साहेब, तो फंड आहे ना DPR wise येतो.
हां.
म्हणजे आम्ही आमच्या हिशोबाने सेंट्रल जसं जसं आता मी आता तुम्ही एवढं म्हटलं ना, थोडंसं तुमच्याकडनं पण एक रिक्वेस्ट करतो, हे जेवढं पण फंड आम्ही दिलं आहे ना त्यांना, याची UC utilisation त्यांना त्वरित द्यायला सांगा ना COला, म्हणजे सेकंड इन्स्टॉलमेंट तरी तुमचं प्रोसेस करायला चांगलं होईल.
अच्छा अच्छा. हो हो. हो हो. ठीक आहे ना साहेब.
हां, आपण UC न दिल्यामुळे काय होतं माहिती आहे का, तो दुसरा इन्स्टॉलमेंट येत नाही, काय चुकी जाते एका कोणाची आणि त्याच्यामुळे बाकीचे सर्व लाभार्थी सफर होतात.
हो हो. अच्छा अच्छा.
आणि याच्यामध्ये अजून एक पण तुमच्या माहितीकरता सांगतो, हे मी तिथल्या CLTC इंजिनियरला पण सांगितलं की जसं 10 लोकांनी घरं पूर्ण केलेलं आहे आणि तुमच्याकडे जर पैसे पडलेले आहे तर त्या 10 लोकांना 2.5 लाख द्यायला सांगा ना, उरलेले पैसे बाकी मला UC द्या, मी पाठवतो नंतर पुढचा फंड.
अच्छा अच्छा. हो हो साहेब, हो. हो. बरोबर बरोबर.
म्हणजे उगाच लोकांना ज्यांचे घरं कंप्लीट आहे त्यांना उगाच त्रास कशाला, म्हणजे ॲक्च्युली नगरपालिकेकडे पैसे पडलेले, अजून UC दिलेली नाही, तर उरलेला पैसा ज्यांचे घरं पूर्ण झाले त्यांना देऊ शकतात ते.
हो. अच्छा अच्छा. साहेब, हे लोक आम्ही यांना विचारणा केली तर हे लोक म्हणतात की आमच्याकडे कुठलाही निधी आमच्याकडे अवेलेबल नाही आहे, असं ते आम्हाला सांगतात.
कोण कोण म्हणतं असं? मी तुम्हाला स्टेटमेंटच आता व्हॉट्सअप पाठवतो, साहेबांकडनं तुमचा नंबर घेतो आणि यांना किती किती पैसे दिले स्टेटमेंट आहे माझ्या हातात.
ते हो हो.
इथलं आहे ना वरुड म्युन्सिपल काउन्सिलचं आहे ना डिस्ट्रिक्ट अमरावती, तर मी लगेच तुम्हाला व्हॉट्सअप पाठवतो आणि किती फंड रिमेनिंग आहे ते पण मी तुम्हाला देतो, जे प्रोसेसमध्ये आहे due to SNA account.
हो हो, वरुड वरुड वरुड. ठीक आहे ना साहेब. आणि ठीक आहे साहेब. आणि मला माझं असं म्हणणं होतं की साधारणतः आपल्याला समजा हे उर्वरित जे पैसे आहे बाकी लोकांचे, हे तरी याला किती काळ लागेल साहेब?
हो, तुम्ही SNA account दिलं आणि अनस्पेंड बॅलन्स म्हाडाला वापस केला की लगेच येऊन जाईल, सिंगल नोडल एजन्सी अकाउंट, है ना.
बरं बरं, ठीक आहे. ठीक आहे.
नाही, आणि दुसरं तुम्ही जर सेंट्रलचं विचारत असाल 60,000चं, तर तुम्हाला सेंट्रलच्या 60,000साठी ते पहिले जे फंड दिलं त्याची UC द्यावी लागते, युटिलायझेशन सर्टिफिकेट.
हां हां हां. अच्छा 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 अच्छा.
हां, आणि आता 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 पुढच्या महिन्यापासून तिथे थर्ड पार्टी इन्व्हेस्टिगेशन होईल.
तर ते अच्छा अच्छा.
हां, ते झालं की सेकंड थर्ड इन्स्टॉलमेंट लगेच होतं, है ना.
ओके ओके साहेब, धन्यवाद.
हां हां, काही माहिती राहिली तर माझा नंबर मी देतो तुम्हाला, तुमचा नंबर साहेबांकडनं घेतो आणि हे तुम्हाला व्हॉट्सअप करतो.
हो, ठीक आहे साहेब, ठीक आहे.
करू शकतो. ओके, हां, साहेबांशी बोला.
हॅलो.
हां साहेब, धन्यवाद साहेब.
Okay okay, आता ते साहेबांजवळ संपर्क करा.
हो साहेब, हो साहेब.